नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon या ठिकाणचे बाजारभाव आणि सोलापूर बाजार समितीकडून महत्त्वाची सूचना येते आहे, त्या संबंधीची सुद्धा लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. पुढे शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर पडला तर नक्कीच लाईक करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक 30 डिसेंबर 2023 शनिवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 185 नगांची आवक आहे. लाल कांदा 185 नग, उन्हा कांद्याची आवक नाही. कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये बघितले तर 1500 क्विंटलची आवक दाखल झाली आहे. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर लाल कांदा कमीत कमी 900, जास्तीत जास्त 1755 आणि सरासरी 1600 रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी lasalgaon कृषी उत्पन्न बाजार समिती Nashik जिल्ह्यातील बाजारभाव चालू आहे. आणि या ठिकाणी बघितलं लाल कांदा कमीत कमी 900, जास्तीत जास्त 1755, सरासरी 1600 रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे. त्यानंतर महत्त्वाची सूचना म्हणजे सोलापूर बाजार समितीतून येते आहे. सोलापूर बाजार समिती मार्केट यार्ड आज बंद आहे. त्या ठिकाणी महत्त्वाची सूचना आली आहे. श्री शलीरप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड बंद, महत्त्वाची सूचना आहे. शेतकरी बांधवांनो, आता कशामुळे बंद झालं, काय झालं, त्यासंबंधीची लाईव्ह अपडेट आपण यानंतरच्याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. त्यानंतर महत्त्वाची बातमी म्हणजे उत्पादकावर अल्प दराने कांदा विक्रीची वेळ, अजमेर सौदाने शिवारातील शेतकरी आर्थिक कोंडीत, कुबेर जाधव समन्वयक स्वाभिमानी शेतकरी संघटना यांचं काय म्हणणं आहे तर बघा, संकटकाळात सरकारने शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची गरज आहे. केंद्रातील मोदी सरकारने कांदा उत्पादकांच्या शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसत तात्काळ कांदा निर्यातबंदी मागे घ्यावी आणि शेतकरी आणि व्यापाऱ्यांना कांदा विक्रीसाठी नियंत्रणमुक्त करावे. कुबेर जाधव समन्वयक स्वाभिमानी शेतकरी संघटना. तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या मध्ये वाढू शकता. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून भेटूया पुढे. तोपर्यंत जय महाराष्ट्र. धन्यवाद.